एकनाथ शिंदे मुख्यमंत्री झाल्यापासून विरोधकांच्या पायातील पायाखालची वाळू सरकली आहे. विरोधकांना कामातून उत्तर दिलंय. मिरज इथं झालेल्या एसटी आंदोलनात स्टंटबाजी म्हणून आम्ही जशास तसे उत्तर देऊ शकलो असतो, पण राज्याचे मुख्यमंत्री यांनी विरोधकांना आपल्या कामातून उत्तर दिलेलं आहे. त्यामुळे विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकली आहे. कायदा सुव्यवस्था बिघडू नये म्हणून आम्ही कोणतंही चुकीचं पाऊल उचलणार नाही. त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी शिंदे गटाचे जिल्हाध्यक्ष महेंद्र चंडाळे यांनी केली आहे.
महाराष्ट्र राज्यामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथभाई शिंदेसाहेब हे झाल्यापासून ज्या विकास कामांना मिळालेली गती पाहता विरोधकांच्या पायाखालची वाळू या ठिकाणी सरकलेली आहे. खऱ्या अर्थानं यांच्या प्रत्येक टीकेला आपल्या कामाच्या माध्यमातून या ठिकाणी मुख्यमंत्र्यांनी उत्तर दिलेलं आहे. आज निरुत्तर झालेले विरोधक आक्रमक भूमिका चुक्याची पद्धतीने घेत या ठिकाणी जे त्यांनी आंदोलन केलं त्यांना जशास तसा उत्तर आम्ही देऊ शकत होतो, परंतु या ठिकाणी राज्यामध्ये असलेले आपले मुख्यमंत्री व या ठिकाणी असलेले कायदा सुव्यवस्था ही पाहता आम्ही कोणत्याही चुकीचं पाऊल न उचलता कायदेशीर पद्धतीनं या ठिकाणी त्यांच्यावर कारवाई व्हावी म्हणून गांधी पोलीस चौकी या ठिकाणी येऊन आम्ही आमची तक्रार दाखल केलेली आहे. या ठिकाणी असलेले सन्माननीय अधिकारी यांना आम्हाला आश्वासन दिलेलं आहे की जी घडलेला प्रकार आहे तो पूर्णतः चुकीचा आहे आणि त्याच्यावर 100% कारवाई आम्ही करू.
मिरज एसटी स्टँड परिसरामध्ये शिल्लक सेनेचे काही गांडू सैनिक इथं येऊन जी एसटीच्या खैजामध्ये दंगा करण्याचा प्रयत्न केला की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांना 20 गाड्या दिल्या कशा, महाराष्ट्राचे मुख्यमंत्री रीतसर ज्या पद्धतीनं परमिशन घेऊन ह्या इथने एसट्या नेलेल्या होत्या, तर काही गांडू सैनिकांनी तर काही करण्याचा खेळ केलेला आहे. तर मला त्यांना एक सांगायचं आहे, तुमची स्वतःची लायकी पहिला बघा, तुमच्यावर चोरीचे गुण आहेत, शाकिरा जमादार खंडे बहादर, तुम्ही तुमचा विचार करा आणि मग आमच्या नादाला लागा. इथून पुढच्या काळात जशाच तसं उत्तर देश तुम्हाला राहणार नाही. आणि तुमचा जो नेता आहे घरात बसून राजकारण केलाय आणि माझा जो नेता आहे तो रस्त्यावर फिरून जनतेच्या उपयोगाला येतोय, जनतेची कामं करतोय. त्यामुळे आमच्या नादाला लागत असताना विचार करून लागा. आणि आज आमची एकच मागणी आहे पोलीस प्रशासनाला की यांना तात्काळ ताब्यात घेऊन यांना अटक केलं पाहिजे. ती इथं आली होती की 20 गाड्या गेल्या कुठे, लोकांचे गैरसमज होते, पण इथं कसली गैरसोय झालेली नाही. एसटी महामंडळानं व्यवस्थित गाड्यांचे पूर्णपणे तयारी ठेवलेली होती. त्यापैकी 20 गाड्या वरच्या लेवलला काही कारणास्तव बाहेर गेल्या होत्या, पण यांनी जाणून बुजून जो खेळ केला आम्ही गप्प बसणार नाही.